नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजार भाव व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाळी एकोणचाळीस किमान दर सात हजार आठशे रुपये किमाल आठ हजार दोनशे रुपये सर्व साधारणतः आठ हजार रुपये पुढील बाजार समिती पाचशे क्विंटल किमान चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व पाच हजार दोनशे दोन रुपये कारंजा आवाखाली एकशे क्विंटल किमान दर पाच रुपये कमाल दर पाच तीनशे नव्वद रुपये सरो साधारण पाच हजार दोनशे रुपये पुढील समिती रिसोड अवखाली पंच्याहत्तर क्विंटल किमान चार हजार आठशे पन्नास रुपये कमाल दर पाच हजार दोनशे पंचाळीस रुपये सर्व साधारण पाच हजार अठ्ठेचाळीस रुपये पुढील समिती चिखली हा खाली सोळा क्विंटल किमान दर चार हजार सहाशे रुपये कमाल दर पाच हजार एक रुपये सरोवर साधारण दर चार हजार आठशे एक रुपये जात आहे चापा हर।